विजेचा वापर कमी करा, वीज वाचवा, वीज वाचवा. आणि आपण बघतोय की महानगरपालिकेचे हे खांब, हे दृश्य आहे वर्धमान नगर येथील अग्रसेन भवनच्या जवळ. आपण बघू शकतो दूरपर्यंत इथे सगळे विजेचे लाईट दिवसा आता साधारणतः 1:45 वाजता आहेत, तरी देखील हे खांबावरचे लाईट सातत्याने इथे चालू आहेत. आणि असाच जो प्रकार आहे हा फक्त इथे नाही तर शहरातील अनेक जागेवर अनेक ठिकाणी आपल्याला बघायला मिळतो. काय म्हणावं आता याला, म्हणजे लोकांना सांगायचं वीज वाचवा आणि हे इथे बिनधास्तपणे अशा पद्धतीने चालू आहे. या गोष्टीला जे कोणी जबाबदार आहे त्यांच्यावर संबंधित अधिकारी काही कारवाई करणार आहे का, हे बघणं मात्र आता महत्त्वाचं ठरत आहे. मगाशी आपण अग्रसेन भवनच्या तिथली ती गल्ली बघितली, आता हे इकडे पुढे स्वामी समर्थ केंद्राजवळ इकडे पण आपण बघू शकतो की इथेही दिवसा 1:45 वाजलेत आता आणि धादांतपणे हे पोलवरचे लाईट मस्तपैकी इथे चालू असताना आपल्याला दिसून येत आहे. आपण बघू शकता. इथले एक रहिवासी, व्यापारी रहिवासी भाग्येश पारीख, सामाजिक कार्यकर्ते आपल्यासोबत आहे. त्यांना आपण विचारूया. सर, आपल्या घराच्या समोर ह्या ज्या पोलवरच्या लाईट चालू आहे, काय म्हणाल आपण या संदर्भात?
हरीश भाऊ, या लाईट जवळपास 3 दिवसापासून चालू आहेत आणि त्या संदर्भात तक्रार सुद्धा त्या ऑनलाईन ॲपवर जी येते तिथे केली होती, परंतु त्याच्यावर काही कारवाई झालेली नाही सर.
म्हणजे गेल्या 3 दिवसापासून सातत्याने हे लाईट चालू आहे.
हो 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 हो, मी रोज बघतोय सर.
आपण ऑनलाईन तक्रार पण केलेली, पण अद्यापपर्यंत काहीच नाही. म्हणजे आज 3 दिवस झाले अजूनही लाईट चालू आहे आणि अजून किती दिवस चालू राहतील तेही सांगता येत नाही.
हो, ते नाही माहिती sir.
Okay, thank you very much. आपण बघितलं की इथले व्यापारी जे संबंधित सामाजिक कार्यकर्ते यांनी सुद्धा आपल्याला सांगितलं की 3 दिवसापासून सातत्याने चालू आहे, आम्ही कळवलं आहे, कंप्लेंट केलेली आहे, परंतु तरीही दखल नाही. किती हा निर्धास्तपणा. आता आपण त्याच्याही पुढच्या गल्लीत आलेलो आहे. त्याच्याही पुढच्या गल्लीत आपल्याला बघायला मिळतंय की इथे देखील हे पोलवरचे लाईट चालू आहे. आपण बघतोय परत त्याच्याही पुढे बघा, या कोपऱ्यावर देखील हे हॅलोजन लाईट बघा, जे आपल्याला आता LED म्हणता येईल त्याला, हे पण चालू आहेत. लांबपर्यंत जर आपल्याला दिसत असेल तर तिकडे पण बघा, लांबपर्यंत आपण बघतोय तिथे देखील हे बघा, इथे पण लाईट चालू आहे. इकडे पण आपण बघू शकतो मार्केटकडे जाणारा हा रस्ता, इथे देखील लाईट चालू आहे. हे बघा, आपण बघू शकतो संपूर्ण एरियातले इकडचे या इकडे पुढे पण लाईट चालू आहे. पद्धतीने हे इथे पण चालू आहे. हे लाईट 3 दिवसापासून जर सातत्याने चालू आहे, इतका हा विजेचा अपव्यय हे करणाऱ्या लोकांना काहीच कशी यांची दखल घेतली जात नाही किंवा यांना काही कसं विचारलं जात नाही.